अरे तसंच नाही, तुम्ही दोघंच माझा प्रचार करणार.
अरे गणाला का आम्ही दोघं म्हणजे 200 ला भारी पडतोय बघ तू आता.
होय,
माझ्या बघ तर बघ तू बस.
अरे माझ्या बघ फक्त, चल.
असा प्रचार करा, असा प्रचार, अशा घोषणा द्या ना लोकांच्या घरातली भांडी पडली पाहिजेत.
अरे चालत जायचं नाही.
मग काय
अरे काय नाही तुझ्यासाठी. ए
फॉर्च्युनर
ह्याच्या होय
आणि मग बस तू.
कशा
होय ना छोट्या असू आता ह्याच्यावर जर जायचं असेल ना तरी झडपी आधी चालू की लाल दिवाच्या गाडीत वांगा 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 अशा गावात.
नंतर ए विषय झाला बस.
उशीर झालाय, चल.
पुस पुस
गोगल टाक, गोगल टाक.
बस.
होय का ना पांढरा नव्हता काय रे?
कसा कसा भाऊच्या कपाटात दाखलाय मला माहिती.
बस बस लवकर बस.
हा हाताची घडी, हाताची घडी.
हा हाताची गोळी होई मग पाडील बी हाना
माग वरती वरती. छोट्या गोष्ट द्यायच्या बरं का.
तुला का
गावा गावात घुमताय काय?
गणादादाची जयंती आहे,
हे अमित, अरे हो जयंती आहे म्हणतो या.
हे जयंती नाही, मिरवणूक काय म्हणायचं.
गणादादाची मिरवणूक आहे.
असं कर, एकच दादा,
हा हा
गणादादा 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 गणादादा.
एकच दादा, एकच दादा, इकडून आला तिकडून आला, आमचा दादा, एकच दादा आला रे आला, एकच दादा.
हॅलो हॅलो हाड हाड
तू बस, तू बस, घाबरू नको.
कुत्रा अरे कुत्रा तुला कळतं का रे? भावी भावी झडपी झडपी अध्यक्ष आहे की मी. हा गावातली कुत्री मला बोकायला माणसं काय किंमत द्यायची?
असं का गाना उशीर करू नको, आमदार साहेब निघून गेल्यावर काय करणार आहे?
हा हा घोषणा घोषणा दे. हाड हाड.
हाताची घडी.
हाड हाड गणादादा गणादादा गणादादा.
एकच दादा, आमचा दादा, इकडून आला तिकडून आला.